सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. जावळी मधील कुडाळ मध्ये एका बेकरी केकशॉप मध्ये राडा. जावळीमध्ये एका बेकरीमध्ये केकच्या वादावरून आणि पैशाच्या देवाणघेवाणीवरून हा वाद झाल्याचं प्राथमिक माहितीत समोर येत आहे. यामध्ये दुकानदाराचे मोठे नुकसान करून दहशत माजवत काहींनी काचा फोडत दुकानाची मोठ्या प्रमाणात नासधूस केली आहे. यामध्ये काही रोख रक्कमसुद्धा लंपास करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये सकाळपासून महावितरणची लाईट नसल्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. मात्र लाईट नसल्याचाच फायदा घेत हा राडा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. यामध्ये कुडाळ पोलीस स्टेशनचे जे अधिकारी होते ते जागेवर उपलब्ध नव्हते. तसेच पोलीस स्टेशनला यावेळी कुलूप लागले असल्याचा धक्कादायक प्रकार देखील समोर आला. गावातील ग्रामस्थांनी ज्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांचा मोबाईल नंबर बंद येत असल्याची चर्चा जावळीमध्ये रंगली आहे. त्यानंतर मेढा पोलीस स्टेशनचे नवीन पदभार स्वीकारलेले ताटेसाहेब कुडाळमध्ये झालेल्या घटनेची पाहणी करण्यासाठी आले. मात्र त्यावेळी कुडाळ पोलीस स्टेशनचे एकही अधिकारी उपस्थित नसल्यामुळे नागरिकांच्यात कुजबूज चालू होती. कुडाळ गावाला पोलीस चौकी देऊनसुद्धा एकही अधिकारी कुडाळ पोलीस ठाण्यात चौकीत उपस्थित नसल्याची तक्रार नागरिकांनी यावेळी केली. अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.